रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
यांच्या कार्यशैलीनुसार कुशल मराठी उद्योजक तयार व्हावेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांना चांगल्या पद्धतीने सहकार्य.
आम्ही काय येतात म्हणजे मला काही कॉन्टॅक्ट नाही झाला. येते येते ते.
प्रकाश भाऊ देसाई, त्याच पद्धतीने आदरणीय गीताताई पालवेकर मॅडम, सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा आणि जाहीर झाले. सध्या जरा शेवाळे आणि ताईंच्या शुभ हस्ते आपण दादांना त्यांच्या आपल्या शेवाळे.
पालीमध्ये अप्रतिम अशा ARC स्टुडिओचं उद्घाटन या ठिकाणी झालं आहे. तटकरे साहेब असतील किंवा आपण असेल, या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहात. काय सांगाल, कशा पद्धतीच्या शुभेच्छा दसऱ्याच्या निमित्तानं त्यांना द्याल?
पालीमध्ये ARC स्टुडिओचं उद्घाटन आज या ठिकाणी होत आहे. सौभाग्यवती करुणा ठोंबरे आणि श्री ललित ठोंबरे यांच्या मालकीच्या या स्टुडिओमध्ये आपण सर्व मंडळी जमलेलो आहोत. उद्घाटन विधिवत झालेलं आहे, दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर झालेलं आहे आणि निश्चितपणानं त्या दोन्ही मंडळींना शुभेच्छा द्यायला हव्यात किंवा पालीमध्ये, पालीसारख्या ठिकाणी अत्यंत अद्ययावत अशा पद्धतीचं हे कार्यालय की ज्या कार्यालयामधून पालीकरांच्या आणि या जिल्ह्यातल्या, कदाचित जिल्ह्याच्या बाहेरच्या सुद्धा अनेक वास्तू चांगल्या पद्धतीनं बांधल्या जातील. त्या वास्तूमध्ये सौख्य नांदेल, सुख नांदेल, लक्ष्मी नांदेल, ऐश्वर्य नांदेल, अशा पद्धतीच्या वास्तू या ठिकाणी बांधल्या जातील आणि तो बांधला जाण्याचा जो रचनात्मक पाया आहे तो या ऑफिसमध्ये या ठिकाणी तयार केला जाईल. मी निश्चितपणानं या उभयतांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि भावी काळासाठी, भावी आयुष्यासाठी आणि या स्टुडिओच्या कामासाठी त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.